हाय मित्रांनो, मी विनायक मेंगाळ, राहणार चापडगाव, पाटीलदरा, पोस्ट दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी एक आदिवासी समाजाचा मुलगा. आमचा समाज पोटा पाण्यासाठी कष्ट करणारा, घरदार सोडून बाहेर वाट्याने करणारा आमचा आदिवासी समाज, एक एक रुपयासाठी कष्ट करणारा आमचा समाज, तसाच साधा भोळा आणि गरीब असणारा आमचा समाज. कंदमुळे आणि रानभाज्या डोंगरात जाऊन सापडणे आणि खेकडे मासे पकडणे आणि जंगली प्राण्यांचा सामना करून घरी येणे. मला गर्व आहे की मी आदिवासी असल्याचा. आणि मी एक छोटासा युट्यूबर, व्हिडिओ शूट करतो आणि इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकला अपलोड करतो. लाईक आणि सबस्क्राईबसाठी आम्ही आमचा जीव धोक्यात घालून व्हिडिओ शूट करतो आणि सोशल मीडियावरती टाकतो. आमचा आदिवासी समाज सोशल मीडियावर यावा म्हणून माझा एक छोटासा प्रयत्न. मी काही सोशल मीडियावर पैशासाठी काही काम करत नाहीये. मला वाटतंय आपले समाजाचे पण व्हिडिओ सोशल मीडियावरती गेले पाहिजे. तर मित्रांनो, आम्ही ना आता धरणावरती आलोय, वळाली इकडं खालती. तर बघू शकता या धरणामध्ये छोटासा, त्याच्यामध्ये पूर्ण पाण्याला आहे आणि इथं वॉटरफॉल, सिटीमधले लोकांचा वॉटरफॉल आहे इथं थोडक्यात. तर आता आपण किटीच्या या साईडनं खालून आलोय. तर इकडं साईडला खाली मोठा बंधारा, इकडं छोटा आहे. तर बघू थोडेसे जर मासे आहेत का नाही. तर मासे तर पाहिजे लहान लहान. तर बघू मच्छी है क्या. ओ बाबू हरलाईन भरला या. तर मित्रांनो पूर्ण पाणी आहे. तर इकडं हा छोटासा बंधारा आहे, आमचा फेवरेट बंधारा आहे खेकडं पकडायचा. तर या किटीमध्ये जागा करेल होती आम्ही इथं. तर हा पूर्ण बंधारा भरून गेला आहे.
Oh my God.
तर हा आहे आमचा मातीचा बंधारा. इथून खाली तिकडं पाणी जातं. आता मग थांबलं तिकडं, तिकडं खाली मोठं धरण आहे. मोर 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 मोर. तर मित्रांनो आपण सांडीवरती पोहोचलोय दातलीच्या धरणाच्या. इकडं जो मोठा धरण आहे ना तिकडे आलोय आपण. तर मित्रांनो हे जुन्या काळात म्हणजे धरण बांधलं होतं त्या टायमात हे पाणी सोडायसाठी इथून खाली पाट बनवले, पाणी सोडायच्या आधी, आता नाही सोडत. तर मित्रांनो आम्ही धरणाच्या खाली आलो. इकडं पाणी सांड निघत आहे त्या साईडला खाली. तर पाणी चालू आहे थोडं थोडं आणि म्हणजे सांड निघून जायला आणि पाणी कमी व्हायला, तरी पण थोडं थोडं चालू आहे. तर मित्रांनो हा काय तर चायना माल आहे वेगळाच.
अरे बिट्टा
बिट्टा, अरे बिट्टा बिट्टा, अरे हमने तो पहचाना ही नहीं. आता आम्ही पोहोचलोय हायवे.
तर मित्रांनो, थोडं थोडं पाऊस आलाय ना, आम्ही इथं पुलाखाली थांबलोय. तर
मुसळगाव
मुसळगाव या माडीशी हा पूल आलाय. इकडे शिर्डी साईडला जातो, इकडे बायपासने काढून दिलाय असं सिन्नरच्या बाहेर, म्हणजे ट्रॉफिक व्हायला नको सिन्नरला. तर हा रोड येतोय तिकडून आणि हा सिन्नरकडे जातोय तिकडे. तर मित्रांनो, ही गाडी आली ना इकडे, हा सिन्नरला रोड जातोय आणि हा तिकडं नाशिक बायपासला, त्या साईडनं नाशिक बायपासला जातोय.
ते तेल आहे.
आणि हा बघा, आपण हे मुसळगाव रोड गेला तिकडे थांबलो, तिकडे जातोय आणि हा डायरेक्ट पुणे. तर मित्रांनो, हा आहे श्रीनाम हॉटेल. तर याच उद्घाटनाला यायचं होतं आम्हाला, पण आम्ही आम्हाला काम होतं त्याच्यामुळं काही येता आलं नाही. तर मित्रांनो, कशाची गाडी आहे ते आम्हाला ना माहिती.
लोखंडी पाईप काय
मोठमोठे पाईप आहे का काय त्याच्यामध्ये. राजस्थानची गाडी आहे ती. आता आपण पोहोचलो आपल्या बायपासला, सिन्नर पुणे बायपासला. तर इथून आपलं घर जवळ आलंय. तर मित्रांनो, हे आपलं राजेश हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी. तर नाईटला आहे ना भरपूर गर्दी राहते इथं. आणि हा रोड आहे ना समृद्धी महामार्ग आहे, समृद्धी महामार्गावरती चढायला हा रोड आहे. तर मित्रांनो, आता आम्ही घरी पोहोचलोय. तर काय तर काम बघायला लागेल आता. तर मित्रांनो, या आमच्या भुईमुगाच्या शेंगाच्या गोण्या तर या आता घरामध्ये ठेवायच्या आहेत. तर या चाळीमध्ये भरपूर उंदरं आहेत. तर पूर्ण गोण्या होऊन झाले, आता घराकडे जायचंय. तर इथं छोटे छोटे मुलं खेळ खेळताय. हे हमारा घर है, यहाँ पर हम रहते हैं. तर आमचा छोटासा बगीचा, भेंडीत फुलं, वाल. हे आपलं मिरच्याचं रोप घरगुती टाकलंय ट्रेमध्ये. तर मित्रांनो, ही आपली छोटी मुलगी, क्यूट क्यूट. इकडं बघ तिकडं. तर मित्रांनो ना, आता कोबी फवारायला जायचं आहे. काल एकटे पाड फवारला होता, तर आज एकटे पाड फवारायचा आहे. तर त्यासाठी निंबा न्यायला आलो आहोत. दहा निंबा एक टिप्पासाठी वापरितो. तर मित्रांनो, आता वावरात पोहोचलो आहोत. तर आता फवारा मारायचा आहे. फवारा कोणता कोणता आहे मग तुम्हाला दाखवितो. अडीच बिघेचा प्लॉट आहे हा. आणि इकडं हे दुसऱ्याची ही दीड एक बिघा होय का दोन दोन बिघा होय. तर ही बेड आहे आणि सरीत आहे. तर मित्रांनो, आजच्या फवाऱ्यात या आबा केट घेतला आहे. तर या अडीचशे मिलीचा आहे, दोन टिपासाठी होता या. तर दुसरा यारा या घेतलाय सुपर एकशे एक या घेतलाय. आणि हे यारा या सेवर आहे. तर या एक टिपासाठी शंभर मिली आहे. तर या डायरेक्ट पाच लिटरचा ड्रम आणून ठेवला आहे आपण.
तर मित्रांनो अशी टिपाडात पिळून घ्यायच्यात म्हणजे पाणी शुद्ध वाहतं. तर मित्रांनो आपला सेवर टाकायचाच राहिला आहे स्टिकर म्हणून. मित्रांनो या सेवर आहे ना, सेवर सुद्धा जास्त नाही टाकायचा, नाहीतर त्याच्यावर एक मालावर इफेक्ट होतो काही. पूर्ण औषध मिक्स करून झाला आहे. तर आता आपल्याला पंप भरायचा आहे. तर भेटू आता प-, पूर्ण फवारून झाल्यावर. तर आता परत तामटा फवारायचे आहेत. तर मित्रांनो एकच पंप राहिला म्हणजे एक टिपाड संपल. तर दोन ऑप्शनला कमी येणार आहे. तर प्लेन नाही फवारतो, त्याच्यामुळं औषध जास्त लागत. प्लेन म्हणजे असा आपण कसा भाजी फवारतो एकदम प्लेनमध्ये, तसं नाही. तर हे एक एक झाड पूर्ण असा जो गड्डा राहतो ना तो असा धुवून काढला डायरेक्ट या ना औषधाना, म्हणजे काळे लागू नये म्हणून. म्हणजे क आवडा झाला का मग दापूरला बाजारात जायचं आहे. तर मित्रांनो आता कोबी फवारून झाली आहे. तर आता टोमॅटो फवारायचे, त्याच्यासाठी निंब आणायला आलोय निंबीकडे. तर बघू शकता मित्रांनो हे आमची निंब नाही, तर हिला ना भरपूर निंब येते. तर मित्रांनो हे आमटा आहे ना दाजी फवारणार आहे आता, मग आंघोळ करून मग दापूरला जाणार आहे.